मंकीपॉक्सचा राज्यात पहिला रुग्ण आढळला धुळ्यात, आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर. राज्यात मंकीपॉक्सचा पहिला रुग्ण धुळ्यात आढळल्याने आरोग्य विभागात एकच खळबळ उडाली आहे. सदर रुग्ण धुळ्यातील रहिवासी असून ते गेल्या 4 वर्षापासून सौदी अरेबियात वास्तव्यास होता. दरम्यान मुलीच्या लग्नानिमित्त तो 2 ऑक्टोबर 2025 रोजी धुळ्यात आला होता. रुग्णामध्ये मंकीपॉक्सची लक्षणे आढळल्याने आरोग्य विभागाने तात्काळ त्याची चाचणी केली. पहिली चाचणी पॉझिटिव्ह आल्यानंतर दुसऱ्या नमुन्याची चाचणी पॉझिटिव्ह आल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे राज्यातील आरोग्य यंत्रणा अलर्ट मोडवर असून रुग्णाला तात्काळ शासकीय हिरे वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालयातील विलगीकरण कक्षात हलवण्यात आले आहे. सदर रुग्ण हा सुमारे 45 वर्षाचा पुरुष आहे. त्याच्या संपर्कातील कुटुंबियांची तपासणी करण्यात आली असून सर्वांचे अहवाल निगेटिव्ह आल्याने आरोग्य विभागाला काहीसा दिलासा मिळाला आहे. दरम्यान आरोग्य विभागाने नागरिकांना अनावश्यक अफवांवर विश्वास न ठेवता सतर्क राहण्याचे आणि काळजी घेण्याचे आवाहन केले आहे.